मी काळूराम बबन लंगोटे, वापगाव माझं गाव. मी जवळपास आमच्या लहानपणापासून आमच्याकडे या खिलार गाईचं संगोपन केलं जाते. ज्यावेळेस आमची जॉईंट फॅमिली वेगळी निघली त्यावेळेस मी लहान असताना आमच्याकडे एक गाय आमच्या वाटपामध्ये आम्हाला मिळाली होती. वडिलांनी तिचं चांगलं पालनपोषण करून ती गाय लहानाची मोठी केली. त्यानंतर त्यानंतर काहीच दिवसांनी त्या गाईला दुसरं वासरू झालं, ती पण गाय झाली. असं करता करता आमच्याकडे चाळीस पन्नास गायी झाल्या. चाळीस पन्नास गायींचं पालनपोषण अगदी योग्य रीतीने करत असताना आम्ही जवळपास त्यांची पैदास ब्रीडिंग खास करून निवडक बैल शोधून आणून त्या गायींना ब्रीडिंग करायचं आणि त्या ब्रीडिंग केलेल्या वासरांपासून आमचा मूळचा छंद जोपासायचो. छंद जोपासता जोपासता आम्हाला आम्ही तयार केलेली वासरं आणि त्या वासरांची इतर गाड्यावाल्यांकडून होणारी मागणी, त्यामुळे आमचं आर्थिक उत्पादन आम्हाला त्यापासून मिळायला लागलं. आर्थिक उत्पादन मिळता मिळता आम्ही आमचा छंद जोपासला आणि काळ्या आईप्रमाणेच आम्ही आमच्या गायींची शान वाढवली, पालनपोषण केलं. तर ते करता करता आम्हाला बरे वाईट अनुभव आले. काही काळात चारा नसायचा, काही काळात पाणी नसायचं, पण आम्हाला त्यापासून ते अगदी वेगळं कधीच वाटलं नाही की बुवा गायी कमी कराव्यात, यांच्यापासून आपल्याला आर्थिक उत्पादन भेटत नाही, कारण आम्हाला तो आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न बनलाय. आणि आता तर या गायींपासून उत्पादनपेक्षा आम्हाला शेणामुळं, त्याच्या मिळणाऱ्या शेणखतामुळं उत्पादनात आमच्या दुप्पट वाढ होते. आम्हाला आजूबाजूच्या शेतकऱ्यांमध्ये अगदी दोनशे पिशी कांदा पिकवणाऱ्या शेतकऱ्यांच्या मानाने आम्ही त्याच प्लॉटमध्ये तेवढ्याच क्षेत्रामध्ये चारशे पिशव्या कांदा पिकवतो. ते करता करता आम्हाला असं दिसून आलं की गोमूत्राचा उपयोग होतोय. ऐकायला भेटलं की गोमूत्राच्या उपयोगामुळे शेतीला चांगलं उत्पादनात वाढ होते. तर आम्ही ते करता करता गोमूत्र फवारणी म्हणून काही थोड्या तंत्रशुद्ध मंडळींकडून माहिती घेतली आणि गोमूत्र फवारून पाहिलं तर या गोमूत्रामुळं आम्हाला जवळपास पूर्ण डोस जवळजवळ आमच्या सगळ्या क्षेत्राला रासायनिक खताचा पन्नास हजार रुपयापर्यंतचा डोस लागायचा, परंतु हे डोस फवार आम्ही गोमूत्रातून दिला. गोमूत्रातून ज्यावेळेस फवारणी केली त्याची, त्यावेळेस आम्हाला असं दिसून आलं की एका डोसपेक्षा जास्त ताकद त्या गोमूत्रापासून त्यांना फवारणीतून मिळते. तर आम्ही त्या दोनशे पिशव्या सर्वसाधारण शेतकरी पिकवत असताना आम्ही चारशे पिशव्या गोमूत्र फवारणीतून कांद्याच्या पिकवायला लागलो.
तेच ॲव्हरेज बटाट्यामध्ये आम्हाला मिळायला लागलं. आमच्या पेप्सिको बटाट्यामध्ये जवळपास शेतकऱ्यांना पाच सहा कट्ट्यांचं म्हणजे पिशव्यांचं ॲव्हरेज मिळायचं, तर तेच ॲव्हरेज आम्हाला दहा बारापर्यंत मिळालेलं आहे. ते आमचे एजंट लोक समजा पाहत असतील तर ते ते प्रूव्ह करून दाखवतील. तर शेतीचं उत्पन्न आम्हाला याचं मिळता मिळताच खिलार जनावरांची पैदास जितकी पुढं पुढं जाईल तितके उत्पन्नात भरभराटी आली आणि पैदास झाली आमच्याकडे वाढली. आत्ताही आमच्याकडे जवळपास एक पाच सात बछडे असे आहेत जे तीन चार महिन्याचे आहेत, पण त्यांची किंमत लाखात आहे. आजही लाखभर रुपयाची मागणी होऊन आम्ही ते देत नाही. आम्हाला ती योग्य किंमत आल्याशिवाय ती देणार नाही. आमच्या आजही शर्यतीची ही बछडे सोडून पाच सहा बैल आहेत, आम्ही त्याला आजही कंटाळलेलो नाही, उद्याही कंटाळणार नाही. कारण खिलारचं किंवा देशी गाईचं हे महत्त्व आम्हाला त्याचं पूर्णपणे समजलेलं आहे.